सहा एप्रिलला श्रीरामनवमीला यातील एकही उपाय तुमचे जीवन बदलेल. तुमच्या जीवनात कायम काही ना काही संकटे येत असतील तर त्यातून सुटका मिळवण्यासाठी रामनवमीच्या दिवशी रामरक्षा सूत्राचे पठण करा. या सूत्राच्या पठणाने तुमचे कल्याण होईल. रामनवमीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर प्रभू श्रीरामाची पूजा करा. दरम्यान रामस्तुती, श्री रामचंद्र कृपालू भजचा जप करावा. असे केल्याने व्यक्तीला दुःखापासून मुक्ती मिळते. प्रभू श्रीरामांच्या नावात खूप शक्ती आहे असे म्हणतात. श्री रामनवमीच्या दिवशी श्रीरामाची पूजा करताना रामनामाचा जप करावा. या उपायाने जीवनात सुख समृद्धी येईल. जीवनात शाश्वत पुण्य प्राप्त करण्यासाठी रामनवमीच्या दिवशी रामायण किंवा रामचरितमानस पाठ करणे किंवा पाठ करून घ्या. हा खूप प्रभावी उपाय आहे. रामनवमीच्या दिवशी संपूर्ण हनुमान चालिसाचे पठण करा, ज्यामध्ये प्रभू राम आणि त्यांचे भक्त हनुमान यांची स्तुती आहे. धार्मिक मान्यतेनुसार ज्याला श्रीराम आणि हनुमानजींचा आशीर्वाद प्राप्त होतो त्याला जीवनात कुठल्याच प्रकारची कमी नसते. त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. रामनवमीला रामरक्षा सूत्राचे पठण. रामनवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि नंतर राम मंदिरात जाऊन शांत मनाने रामरक्षा सूत्राचे पठण करावे. हा उपाय केल्याने आपल्या अनेक समस्या दूर होतील आणि प्रभू राम स्वतः आपल्या घरी येतील. रामनवमीला अभिषेक कसा करावा? रामनवमीच्या दिवशी सकाळी स्नान करून घरातील देवारा गंगाजलाने शुद्ध करा. यानंतर रामाची मूर्ती लाकडी पाट चौरंगावर स्थापित करा. त्यानंतर दक्षिणावर्ती शंख दुधाने आणि केशराने भरून रामाच्या मूर्तीला अभिषेक करावा. यामुळे अडकलेले पैसे परत मिळतील आणि आपल्या घरातील सुख सुविधा वाढतील. रामनवमीला हा उपाय मनोकामना पूर्ण करेल. रामनवमीला श्रीरामासोबत हनुमानजींचीही पूजा करावी. घरी सुंदरकांड पठण करावे. असे केल्याने आपल्याला रामाचा आशीर्वाद मिळेल आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. रामनवमीच्या दिवशी हरभरा, केळी आणि इतर फळे माकडांना खायला द्या. यामुळे आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते.
तर रामनवमीला तुळशीचा उपाय. रामनवमीला तुळशीची पूजा करावी. संध्याकाळी प्रदोष काळात तुळशीला दिवा लावून तीन वेळा प्रदक्षिणा घालावी. तुळशी भगवान विष्णूला सर्वात प्रिय असल्याचे सांगितले जाते आणि राम देखील विष्णूचा अवतार आहे. त्यामुळे ह्या दिवशी तुळशीचे उपाय केल्याने श्रीराम प्रसन्न होतात. कुटुंबात एकता आणि समृद्धी वाढते. तर श्रीरामनवमीला सप्तधान्य अर्पण करा. रामनवमीला रामाला सात धान्य अर्पण करावी. यामुळे घरातील संपत्ती वाढते. आपल्या घरातून कोणीही रिकाम्या हाताने परतणार नाही याची काळजी घ्या. रामनवमीच्या दिवशीही काही धान्य दान करावे. याने आपले घर नेहमी भरलेले राहते. माता लक्ष्मी आपल्या घरात आनंदाने वास करते. कोणत्याही राम मंदिरात भगवा ध्वज दान करा आणि पिवळ्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करा. केशरयुक्त दुधाने भगवान श्रीरामांचा अभिषेक करा. यामुळे धनलाभाचे योग निर्माण होतील. या दिवशी रामायणाचे पठण केल्यास भगवान राम तर प्रसन्न होतातच, पण रामभक्त हनुमानही प्रसन्न होतात, ज्याने घरात सुख समृद्धी येते, धन संपत्ती वाढते. कोणत्याही राम मंदिरात ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. श्री राम राम रामेती रामे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्य श्री राम नाम वरानने. या मंत्राने देव लवकर प्रसन्न होतात. त्यामुळे घरात आनंद टिकून राहतो. भगवान रामाला पिवळे कपडे आवडतात, त्यामुळे ह्या दिवशी त्यांना पिवळे वस्त्र अर्पण करावे, ते खूप शुभ असेल. रामनवमीच्या दिवशी गरिबांना अन्न, वस्त्र इत्यादी दान करा, ते खूप शुभ असेल. रामनवमीच्या दिवशी सेंदूर लावलेल्या हनुमानाच्या मूर्तीचा शेंदूर सीतामातेच्या चरणी लावा. नंतर सीतामातेला तुमची इच्छा सांगून भक्तिपूर्वक नमस्कार करून परत या. रामनवमीच्या दिवशी असे तीन वेळा सकाळी, दुपार, संध्याकाळ केल्याने सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात आणि घरात सुख शांती नांदते. तुम्ही दक्षिणावर्ती शंखाने श्रीरामाला अभिषेक करा. हे तुम्हाला सर्व प्रकारच्या अडथळ्यांपासून मुक्ती करेल. ह्या दिवशी रामासह माता सीतेची पूजा करावी. यामुळे वैवाहिक जीवन आनंदी राहते. रामनवमी दोन हजार पंचवीस मध्ये एक दुर्मिळ योगायोग घडत आहे. या दिवशी रामनवमीला एक अत्यंत दुर्मिळ योगायोग घडत आहे. सहा एप्रिल रोजी पुष्य नक्षत्र आणि धृती योगाचा विशेष संयोग असेल. पुष्य नक्षत्र हे नक्षत्र सर्व नक्षत्रामध्ये सर्वात शुभ मानले जाते. या दिवशी केलेली पूजा आणि खरेदी अत्यंत शुभ मानली जाते. धृती योग हा योग व्यक्तीला मानसिक आणि आध्यात्मिक बळ प्रदान करतो. या योगानुसार केलेले काम यशस्वी होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते. ज्योतिषांच्या मते ह्या दिवशी पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि नकारात्मक शक्तींचा नाश होतो. हनुमान चालीसा पठण करा. तर रामनवमीच्या दिवशी हनुमान चालीसा पठण केल्याने सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात आणि आत्मविश्वास वाढतो. रामरक्षा सूत्राचे पठण करा. याचे पठण केल्याने भगवान रामाचे विशेष आशीर्वाद मिळतात आणि सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. दान धर्म करा. या शुभ प्रसंगी गरजूंना अन्न, कपडे आणि इतर आवश्यक वस्तू दान केल्याने विशेष पुण्य लाभ होतात. गाईला हिरवा चारा द्या. असे केल्याने घरात सुख समृद्धी राहते आणि कुटुंबातील सर्व सदस्यांना सकारात्मक ऊर्जा मिळते. तर नंबर एकवीस, रामनवमीच्या दिवशी खीर बनवा. ही खीर तासभर चंद्राच्या प्रकाशात ठेवा. आता ही खीर पती पत्नीने मिळून खावी. हा उपाय केल्याने वैवाहिक जीवनात प्रेम वाढेल, दुरावा दूर होईल. रामनवमीला एका भांड्यात पाणी घेऊन ओम श्री हरी रामचंद्राय श्री नमः ह्या रामरक्षा मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. हे पाणी घराच्या कानाकोपऱ्यात शिंपडा. हा उपाय केल्याने वास्तुदोष दूर होण्यासोबतच नकारात्मक ऊर्जाही संपते. रामचंद्र कृपालू भजू मन अर्थात श्रीराम स्तुती तीन वेळा वेगवेगळ्या वेळी भगवान श्रीरामाच्या मंदिरात किंवा रामनवमीला त्यांच्या चित्रासमोर पाठ करा. असे केल्याने माणसाचे दुःख दूर होतात. कधी साजरी होते रामनवमी? तर हिंदू धर्म ग्रंथामध्ये असे लिहिले आहेत की मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम यांचा जन्म ह्याच दिवशी झाला होता. म्हणूनच आजच्या दिवशी म्हणजेच दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाची नवमीला हा हिंदूंचा प्रमुख उत्सव रामनवमी म्हणून साजरा केला जातो. भगवान श्रीरामांचा जन्म चैत्र शुक्ल पक्षाच्या नवमीच्या दिवशी पुनर्वसू नक्षत्रात आणि कर्क राशीत झाला. रामनवमी देशभरात मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. या दिवशी रामाची विशेष पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार भगवान श्रीरामाच्या कृपेने माणसांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. रामनवमी हा हिंदूंचा सर्वात शुभ सणांपैकी एक आहे. चैत्र नवरात्रीच्या नवव्या दिवशी हा सण साजरा केला जातो. जय श्रीराम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.